स्टिकर पण लावून ठेवलं ते.
इकडे या. हे बघा, आम्ही चाललो आता फिरायला, जेवायला, जेवायला चाललो, जेवायला.
जेवायला. साईडला आहे बेबी.
इकडे या रे, इकडे या रे, इकडे या. आता यांची मम्मी येणार आहे, ते मम्मीसाठी वेट करतो आम्ही सगळेजण रस्त्यावरती. हे बघा.
मस्त कॅमेरा मोठे माझ्या फोनचा.
आता आता आता.
तर आम्ही हा हॉटेल ना सोशल मीडियावरून सर्च करून इकडे आलेलो आणि हा आमचा तिसऱ्यांदा आहे आम्ही इकडे जेवतो आहे. फूड क्वालिटी एक नंबर आहे. जे कोणी नॉनव्हेज लवर आहात आणि नवी मुंबईकर आहात, इकडे जाऊन तुम्ही जेवण टेस्ट करू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. खास करून यांचं जे फेमस आहे ते खेपसा बिर्याणी आहे, तेही तुम्ही टेस्ट करू शकता. खूप व्हरायटीचे खेपसा बिर्याणी आहे तिकडे, खूप छान क्वालिटी आहे.
अरे मग फोकटूनच करणार ना.
जेवण खावण पिवण सगळं झालंय. आता वस्तीला स्टेशनला बसलोय. 12 11 11 झाले, बरोबर 11 11 झाले बघा. 10:30 वाजता आम्ही स्टेशनला आलोय. 11:30ची ट्रेन आहे, 1 तास आता स्टेशनवर बसायचं आम्हाला. ज्यांना कोणाला विश मागायचं विश मागा. 11 11 झालेले आहेत बघा, बरोबर 11 11.
लॉटरी घेऊया, 1 करोडची लॉटरी लागेल.
हे बघा सगळ्या कसे बसले, मम्मी, सोनी, हे बघ मागे, हे बघा. म्हणून काय करते असं?
थांबा थांबा, झालंय थांबा.
हा, माझ्याकडे कॉफी आहे, कॉफी. सकाळी आम्हाला 4 वाजता उठायचंय.
हाय, आता जाणार आहे उद्या घरी, गावाला जाणार आहे.
हा हा,
हा येते ना, हा तर जाणार, आता भेटणार नाही, तो फोन मध्ये बिझी झालाय.
हे बघा हा बिझी आहे.
हे केला आणि पप्पा हा
हे बघ इथं हा एक आहे माझा छोटा भाऊ, त्याला आम्ही टकल्या बोलतो, त्याला बाबू बोलतो,
तो चेहरा चेंज करतो तो.
हा,
मला बेबी बोलतात, हिला सोनी बाबू बोलली, बाबू.
सकाळी आम्हाला 8ची ट्रेन पकडायची CST वरून. सकाळी 4 वाजता उठायचंय, 5 वाजता घर सोडायचंय आणि मग आम्हाला CST ला पोचायचंय. गावची ट्रेन पकडायला. तिकीट आम्ही काढलेले नाहीये, जनरलनी जाणार आहे. काय हालत होणार माहिती नाही उद्या. चला भेटूया उद्या सकाळी आपण. बाय बाय कर.
साडी बघ.
आणि हा, ही मॅनेजर झाली आहे डॉमिनोज मध्ये.
हा मॅनेजर झाली काय?
हीच ती पिझ्झा बनवणारी बाई मॅनेजर झाली.
बघा माझ्या आजीचा फोटो एडिट केलाय. साडी बघा काय होती, कोणती साडी होती आणि आता कोणती झाली बघा.
हिरोईन हिरोईन. बघा ही.
या बाईचा तोंड फुगलेला, या बाईचा तोंड फुगला होता, या बाईचा तोंड फुगला होता. तिला बोललो ना आम्ही जेवायला या म्हणून, म्हणून तिचं तोंड फुगलेला. मग एवढा मस्का मारून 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 ती बाई जरा नॉर्मल झाली आता. तुमच्या पण मम्मीचं तोंड फुगतो का असं? म्हातारं झाल्यावर असंच करतात ना सगळेजण. काय अवतार झालाय, आलेलो काय आणि कसं झालंय रे देवा देवा देवा. हा अच्छा, बाय बाय बाय.
आधी आम्ही हार्बर लाईनला राहत होतो, म्हणजे माझी बहीण हार्बर लाईनला राहत होती, त्यामुळे आम्हाला एकच रूट मिळत होते आणि लगेचच आम्ही घरी पोचत होतो. पण आता आम्ही घनसोलीला गेलो राहायला, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. ठाणे ट्रेन आम्हाला उशिरा मिळाली, 1 तास लेट झाला आणि घरी यायला आम्हाला 12:30 झाले. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता जायचं आहे आम्हाला गावी दिवाळीसाठी. बाय.